कॅन्टीन काढली आहे ना ती.
हम्म, तुम्ही आले नाही का बऱ्याच दिवसांनी?
ए, आलो होतो म्हणजे तेव्हा आता काम सुरू होतं पाडायचं.
आता बरं वाटतं का इथं मोकळं?
मस्त मोकळं झालं आता.
मंदिराचं घरी हे.
हम्म.
कोणाचं काही नाही.
असं छान म्हणजे मंदिराचं चांगलं होईल. साप साप निघाला तर.
लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. मुंगूस आहे का इथं?
हम्म. नाग आहे गाई. हा नाग आहे.
सामान नाही, ओरिजिनल
जाऊ का?
कसं करायचं मग, जाऊ दे ना.
जाऊ का?
आणि इथं पोरं होते ना,
आवाज एवढा त्याचा.
हे मित्र इथं बसले.
मुद्दाम आलो दाखवा सांगा कोणाला.
नाही, बरं झालं तुम्ही सांगितलं जरा इथे बाकी पोरी गिरी जायचं.
पहिले.
हम्म. हा. ऐक. नाही.
हा, आपण त्याला अगोदर खाली येऊ दिलं असतं. आता सगळ्या मंडळीला बाजूला जावं लागेल, त्यांनाच राहू द्या पकडणाराला.
पुढे येऊ का जसं अजून? इकडे इकडे मी तू पाय दिसत, फोरके दिसत, फोरके.
उडी मारू शकतो.
थांबला ते आता जागेवर.
मानव
हा,
आता डायरेक्ट बॅटरी.
तिकडून बॅटरी देऊन
खाली आला तर लवकर आता.
हो ना, माझी स्पीड नाही पुरत अजून, थोडासा खाली यायला पाहिजे. या या फांदीवर
काही खाली आला होता, बराच खाली आला तो.
थोडी टांगी हलवली तरी बी ते जरा निघला आता.
खाली येऊन आला तो आता.
आई खाली येऊन राहिला.
खाली आला, खाली आला, इकडल्या डांगीवर आला तो.
मला दिसून नाही राहिला.
नाही
इकडे येऊन राहिला वापस.
इकडे गेला तर साप पकडणं अवघड आहे.
नाही, वरती चालला, चालला वरती. नाही नाही नाही, चालला नाही खाली. हा, चालला चालला जोरात वरती. नाही नाही, आला.
नाही आराम.
ते आता
हे इकडं खाली येऊन राहिला माझ्याकडून.
त्याला अलीकडे येईल.
लक्ष
आई तिकडे येऊन राहिला.
पाय आता कुठे येतो, काय काम नाही झालं बडा.
आई त्या फुलावर आहे सध्या तो.
दिसते का तुम्हाला?
त्या
मला दिसू राहिला.
बस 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 बस.
बस बस बस, थांबा आता.
आता इथं
थोडं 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 आता.
पडू का?
हो बघ,
याला
ताई ताई तुम्ही
हळूहळू हळूहळू, त्याला कळणार नाही असं.
हा हा,
हळूहळू हळूहळू.
हळूहळू असं तर थोडं थोडं वर, एक एक इंच एक एक इंच.
लागला आता सरका लागला तो, त्याला आता त्याचा बॅलन्स तोडत नाही
काय तुम्ही पहा आता.
हा हा बॅलन्स तोडायले.
आई येऊन राहिला खाली.
हा पहा आता,
हा हा
नाही नाही, वरती चालला.
त्यानं तोंड दिलं नाही झालं.
युराला युराला खाली आता गेला गेला
बस आता ओढ नको, ओढ नको आता. हा जमला तर आता, बसला. आता लक्ष करा तुम्ही फक्त.
डायरेक्ट पकडतात का?
धरा आता,
पकडला
नको पकडा.
हा बॅटरी आणा.
थांबा आता, बॅटरी लावा आता, बॅटरी लावा.
मी तिकडून येते ना, मी तिकडून येते.
थांबा थांबा, तिकडून
नाही, इथून इथून असं केलं तर येणार नाही का?
या तिकडून. नाही नाही,
त्या उजेड द्या.
त्या उजेड द्या रे.
मानव ते कटर तिथे ठेवलं.
इथूनच येते ना हो.
तिकडे जायचं समोर समोर त्याला बॅटरी घेऊन जायचे, पायाला असेल ते.
नाही जाऊ देत.
आता मोकळा म्हणता येत. चला चला.
तिथं टांगी वडत नव्हतं, चोर उतरत नव्हती.
हो हो
ती बॅगीची जमलेच नाही. चालू होती त्या गोडावर. चला पटकन.
काय पाच काम नाही आता, पळ काय पळायचं काय का
आहे अजून आणायचं आहे, आणायचं आहे.
हो हो चल तिकडं. दाखवा बॅटरी, बॅटरी दाखवा.
आम्ही बी आलो पाहिजे.
आम्ही सगळे
नाही, आम्ही आलो पाहिजे. नाही रे.
हे घेतलं.
किती आवाज चालू त्याचा.
त्याच्यामुळे खाली उतरून.
हा
हो गड्या, बरोबर आहे, बरोबर.
हो.
तुमचे पाय पाय अंतर राहू द्या बुवा.
नाही, त्याला नाही कळत ना.
सांगा बुवा. कोणता आहे तो?
नाग आहे.
मागे काय?
पण मग काढते.
एक मिनिट थांबा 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 थांबा.
चला अंतर अरे सगळे.
लय खिजेला अशी बोलतो, लय खिजेली.
हा
ते काय जखम केलेली आहे ना त्यानं, नुकसान त्याला.
ते जाते का ते भरणे ते?
जाती जाईल.
त्या भरणे ते हे घालण्याकडे जरा साथ तो कपडा आज घालवर थोडा.
थांब, आत टाकतोय कपडा, आत टाक.
नाही ते कपडा आज झाला.
गरज नाही, गरज नाही, उलट माती.
हा थांबा थांबा, हात रिटर्न येऊ शकतो ना तो.
ए बाबा, पळता भुईकन म्हणलं
तुम्ही धाबा नाही दुसऱ्या सापांना हात लावा, नागाला कसं काय लावून राहिले?
नाही, ते तुम्ही शेपटीला हात लावला की सपकन बाहेर येत असतो, त्यामुळं ते एक तर सांगायचं सांगायला
सांगा. हो, हात नाही लावायचं नरम आहे का तू?
वाया पहिले पाणी आणा प्यारे दे.
भरणी कोणाला द्यायची?
टाळ्या वाजवा सगळे जण एकदा ते.
हा प्लास्टिक मध्ये ते गरम होते प्लास्टिक, मग माती आणि कपडा टाकलेला असतो त्या बरणीमध्ये, त्याला वाटतं बिळात आहे आपण असं. ओढल्यामुळं मग बरोबर आला तो खाली. आणि त्याला मोकळं केल्यामुळं पुढे जायला चान्स नाही.
मोकळं गेलं.
अ बोरे चालले काय?
हा.
आता यायले जरा पाणी पाजा, जेवू घाला त्याले, मग त्याच्यानंतर जेवण घाला.
नाही नाही, जेवण नाही. नको आता.